जालना जिल्ह्यातील पारध या गावामध्ये असणारा एक भयंकर घटना घडलेली आहे. मराठवाड्यातली ही असणारी साथ, त्याचा गुन्हा काय अजून कोणाला माहिती नाही, त्यांचा काय दोष आहे हेही अजून कळायला मार्ग नाही. परंतु त्याला विस्तवामध्ये उभं केलं, एवढंच झालं नाही तर दुसऱ्या बाजूला लोखंडी रॉड जे आहेत ते गरम केले, त्याच्याने असताना त्याला चटके देण्यात आलेले आहेत आणि त्याला मारून टाकण्याचा असणारा प्रयत्न त्या ठिकाणी होता. गावकरी तिथे उभे होते, पण कुठल्याही गावकऱ्याने मध्यस्थी केली नाही, तर त्याने व्हिडिओ केले आणि ते व्हिडिओ टाकल्यामुळे हे प्रकरण बाहेर पडलं अशी असणारी परिस्थिती आहे.